बीड जिल्हा परिषदेच्या अनेक शाळा विद्यार्थ्यांना अभावी ओस पडू लागल्या आहेत, तर अनेक गावच्या शाळेच्या परिसरात पाय ठेवायला जागा नाही. एवढ्या शाळा खोल्या बांधल्या जात आहेत. मात्र अंबाजोगाई तालुक्यातील चनई गावच्या ग्रामपंचायत हद्दीत येणाऱ्या चनई तांडा या गावची पहिली ते पाचवी वर्गापर्यंतची शाळा सुरू झाल्यापासून आजपर्यंत या ठिकाणी खोलीच नसल्यानं लहू आडे यांच्या राहत्या घरात जिल्हा परिषदेची शाळा भरवली जात असल्याचा प्रकार उघडकीस आला आहे. चनई तांडाची लोकवस्ती शंभरच्या आत ना बाहेर असून पहिली ते पाचवी पर्यंतचे वर्ग या ठिकाणी भरवले जातात. अगोदर हा तांडा नदीच्या खोऱ्यात होता, मात्र कालांतरानं पुन्हा रस्त्याच्या कडेला घरं करून लोक राहत आहेत. विशेष म्हणजे चनई गावच्या मतदार यादीत या तांड्यावरील नागरिकांची नावं आहेत. त्यामुळे स्वतंत्रपणे या गावाला ग्रामपंचायतीचा दर्जा नाही किंवा वस्तीला दर्जा नाही. एकीकडे चनई गावच्या जिल्हा परिषदेच्या शाळेच्या परिसरात विद्यार्थ्यांना पाय ठेवायला जागा नाही, एवढ्या शाळा खोल्याचं बांधकाम या ठिकाणी झालं आहे. मग प्रश्न निर्माण होतो, चनई तांडा चनई ग्रामपंचायतचा भाग असताना आजपर्यंत चनई तांड्याच्या शाळेला साधी शाळा खोली का मिळाली नाही? चनई जिल्हा परिषदेचे माजी सदस्य शंकर उबाळे यांच्या म्हणण्यानुसार चनई तांड्यासाठी त्यांनी त्यांच्या काळामध्ये शाळा खोली मंजूर केली, मात्र जागा उपलब्ध न झाल्यानं शाळा खोली बांधता आली नाही. चनई गावचे उपसरपंच दीपक शिंदे आहेत, त्यांनी या बाबीकडे गांभीर्यानं पाहण्याची गरज आहे आणि विद्यार्थ्यांचा हा ऐरणीचा प्रश्न सोडवला पाहिजे. चनई गावापासून दोन अडीच किलोमीटर अंतरावर असणारा तांडा आहे. शाळा खोली नसल्यानं शाळा कायम एका झाडाखाली भरत होती, मात्र मुला मुलींना पाऊस आल्यानंतर बसता येत नव्हता. त्यामुळे विद्यार्थी शिक्षणापासून वंचित राहू लागले. लहू आडे यांनी शाळेतील शिक्षक वैरागे व जाधव यांना विनंती केली की शाळा माझ्या राहत्या घरात भरवा, आम्ही दिवसभर शेतात कामाला जातो, संध्याकाळी आम्ही आमच्या घरात राहू, मात्र दिवसभर तुम्ही शाळा आमच्या घरात भरवण्यास आमची हरकत नसल्याचं लहू आडे यांनी सांगितलं. त्या दिवसापासून चनई तांडाची शाळा लहू आडे यांच्या घरात भरते. खरं तर शाळेसाठी आपलं राहतं घर उपलब्ध करून देणाऱ्या लहू आडेंचा सार्वत्रिक सत्कार आणि सन्मान व्हायला हवा. शाळेची अवस्था पाहिली तर पुढारी, प्रशासकीय अधिकारी, नागरिकांची मान शर्मेनं नक्कीच खाली जाईल असा हा प्रसंग आहे. आजपर्यंत या शाळेला शिक्षण खात्याच्या ना अधिकाऱ्यांनी ना पुढाऱ्यांनी कोणी भेट सुद्धा दिली नाही. याबद्दल सर्व समाजात कुतूहल वाटतंय, कारण नाही त्या ठिकाणी मिरवण्यासाठी व श्रेय घेण्यासाठी पुढाऱ्यांमध्ये स्पर्धा असते. मग या अपयशाचे धनी कोण असा प्रश्न सुद्धा या निमित्तानं उपस्थित होतोय. वार्ता युट्यूब न्यूज करिता परमेश्वर गित्ते, अंबाजोगाई, जिल्हा बीड.
या तांड्यावर स्वतंत्र शाळेसाठी इमारत नाही.
कारण हा तांडा खाली होता सर, नदीपात्रात, तो आत्ता इकडं आलाय. मग कालपर्यंत तिथं या लोकांच्या नावानं जागा नव्हती. एक महिना दोन महिन्यापूर्वी यांच्या रजिस्ट्र्या झाल्या, तर याच्यानंतर ते देतो म्हणतात जागा उपलब्ध करून. जेव्हा जागा उपलब्ध होईल तेव्हा प्रस्ताव पाठवला जाईल गव्हर्नमेंटकडे, तेव्हा मिळेल रूम. सध्याला सध्या त्यांच्या निवासाच्या घरामध्ये रात्रीला ते स्वतः वापर करतात आणि दिवसा शाळेच्या टायमात आम्हाला वापरायला देतात.
म्हणजे सध्या या घरामध्ये शाळा भरते.
मध्येच त्यांचं काही काम पडलं तर, कारण त्यांचा दैनिक वापराचा पसारा घरात असल्यामुळे ते मध्येच येतात जातात.
नेमकं कोणाचं घर आहे?
लहू आडे.
आणि जेव्हा मग अं, उघाड असेल तेव्हा तुम्ही झाडाखाली?
उघाडा असल्याच्या नंतर आम्ही लिंबाच्या झाडाखाली बसतो आणि पाऊस आज पेपर असल्यामुळे आम्ही इथं बसलो.